जागतिक जयंती महोत्सवात विश्वपूजा, विश्वआरती, सत्कार आणि पुरस्कार संपन्न. विश्वमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जागतिक जयंती महोत्सव 2025 शारदा प्रांगण, बारामती येथे 1 जून रोजी संपन्न झाला. सकाळी 11 वाजता व्यासपीठ पूजन करून अल्पोपहार सुरू झाला. तो रात्री 11 वाजेपर्यंत चालू होता. कार्यक्रमाचे आयोजक बबनराव आटोळे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आलेल्या सर्व मान्यवरांच्या आणि बांधवांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम आकर्षक झाला. सद्भावना रॅली. पेन्सिल चौक ते भिगवण चौक सद्भावना रॅली संपन्न झाली. बारामती तालुका दक्षता समितीचे अध्यक्ष अनिलराव आटोळे यांनी रॅलीचे उद्घाटन केले. प्रवीण आटोळे यांनी उपस्थिती लावली. अनेक बांधव टू व्हीलर, फोर व्हीलर घेऊन आले होते. विश्वपूजा आणि विश्वआरती. शारदा प्रांगण येथे विश्वपूजा आणि विश्वआरतीला होळकर घराण्याचे राजे योगेश राजे होळकर, IPS Abhijit Chaudhar, Truptitai Desai, Satish मामा खोमणे, मार्गदर्शक जीबी अण्णा, नगरसेवक सतीश मामा कोकरे, दूध संघाचे माजी चेअरमन पोपटराव गावडे, कल्याणीताई वाघमोडे, बारामती वकील संघटनेचे अध्यक्ष अमृत नेटके, प्रवीण आटोळे, सतीश गावडे, सुनील देवकाते, मातंग संघटनेचे अध्यक्ष सोनवणे, वर्ल्ड धनगर सोशल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी, एकता सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी, RSS पदाधिकारी, भाजप पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे राज्याध्यक्ष अरुण जाधव आणि समितीतील राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ इंदापूर आणि बारामती तालुक्यातील शिक्षक बांधव हजर होते. विशेष सत्कार 5. IPS Abhijit Chaudhar साहेब, महादेव सातपुते साहेब, पोलीस अधिकारी मुंबई, तानाजी मराडे सर यांचा सत्कार करण्यात आला. इंदापूर तालुका गटशिक्षणाधिकारी अजिंक्य खरात साहेब यांनी झेडपी शाळा आणि विद्यार्थी यांची गुणवत्ता सुधारावी म्हणून इंदापूर टॅलेंट सर्च ही परीक्षा यशस्वीपणे राबवली, याचा उल्लेख केल्यावर उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. समाजभूषण आणि समाजरत्न पुरस्कार. तसेच 43 बांधवांना समाजभूषण आणि 8 अहिल्यारत्न पुरस्कार वितरण व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल संतोष पांढरे यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यशोगाथा IPSची. IPS Abhijit Chaudhar यांना यशापर्यंत कसे पोहोचायचे, यश आणि संघर्ष यावर आपले मनोगत व्यक्त केले. प्रकाश घोळवे, माजी सैनिक भीमराज आरेकर, वाघर चित्रपटाचे निर्माते राजेंद्र बरकडे, धनंजय माने, कल्याणीताई वाघमोडे, तृप्तीताई देसाई तसेच वाफगावचे राजे योगेश राजे होळकर यांनी आपले विचार मांडले. कॉम्रेड अकॅडमी बारामतीचे संचालक आनंद सर व दीपाली बोरकर मॅडम हे MPSCचे क्लासेस घेतात, त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जळोलीची सोसायटी संचालकपदी अनिल आवाळे यांचा सत्कार करण्यात आला. IPS साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आलेले कॉम्रेड अकॅडमीचे सर्व तरुण तरुणी आपले ध्येय निश्चित करून गेल्याचं दिसून आलं. सर्वांनी आपले लक्ष निर्धारित केल्याचं दिसून आलं. जवळपास सर्वच जिल्ह्यातील बांधवांचे सहकार्य लाभले. सैनिक समाज पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी समाजाचे नेते विश्वासराव देवकाते, नाना पाटील, ॲडव्होकेट गोविंदराव देवकाते, राजाभाऊ कांबळे, भाजपा जिल्हाध्यक्ष भेट देऊन गेले. सकाळी 11 ते रात्री 11 वाजेत या वेळेत हा कार्यक्रम अविस्मरणीय झाला. रांगोळी काढणाऱ्या डॉक्टर नेहा आटोळे, गौरी आटोळे आणि मित्रपरिवार यांचा सर्व महिलांनी सत्कार केला. आचारी काळबेरे, फोटोग्राफर बिबे, माया मच्छिंद्र मंडप यांचे सत्कार करण्यात आले. निलेश दापटे यांनी सूत्रसंचालन केले. मळदगावचे गावडे तात्या यांनी बबनराव आटोळे सर, कार्यक्रम सुंदर झाला, दरवर्षी कार्यक्रम घ्यावा अशी सूचना केली गेली. त्यांचा सत्कार करून आम्ही कार्यक्रम करू, पण दरवर्षी तुम्ही पण आले पाहिजे असे वचन घेऊन कार्यक्रम संपन्न झाला.